बैलपोळ्याच्या दिवशी निमसे आणि धोत्रे गटामध्ये झालेल्या वादात राहुल धोत्रे यांची हत्या करण्यात आली होती. किरकोळ कारणावरून झालेला हा वाद थेट हाणामारीपर्यंत पोहोचला. यात राहुल धोत्रे या पंचवीस वर्षीय युवकाला आपला जीव गमवावा लागलाय. जमावानं केलेल्या मारहाणीत राहुल धोत्रे यांच्यावर कोयत्यानं हल्ला करण्यात आला होता. तसेच लाकडी दांडक्यानं ही डोक्यात वर्मी घाव लागल्यानं राहुल धोत्रे यांचा मृत्यू झालाय. या प्रकरणात भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे यांना मुख्य संशयित आरोपी करण्यात आले असून मृत्यूच्या वीस दिवसानंतरही उद्धव निमसे फरार आहेत. राहुल धोत्रे हत्या प्रकरणातील मुख्य संशयित भाजपाचा माजी नगरसेवक उद्धव निमसे यास तातडीनं अटक करावी या मागणीसाठी नातेवाईकांसह उद्धव ठाकरे पक्षाचे नेते आग्रही आहेत. मनसे आणि शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमानं काढण्यात आलेल्या आक्रोश मोर्चातही या राहुल धोत्रे हत्या प्रकरणाचे पडसाद उमटले आहेत. जनआक्रोश मोर्चात राहुल धोत्रेंच्या मारेकऱ्यांना तातडीनं अटक करावी अशा मागणीचे फलक लक्षवेधी ठरलेत.
हा संयुक्त जनआक्रोश मोर्चा काढण्याचा उद्देश आहे की नाशिक शहर हे भयमुक्त व्हावं, भ्रष्टाचार मुक्त व्हावं, गुन्हेगारी मुक्त व्हावं. परंतु आज इथे जनसामान्यांच्या जीवाला काही एक किंमत राहिलेली नाहीये. जे पैशानी धनदांडगे लोक आहेत, ज्यांच्याकडे भारतीय जनता पक्षाच्या सत्तेचा कवच आहे, हे आज खुलेआमपणे एका पंचवीस वर्षीय युवकाचा खून करता आणि या शहरामध्ये या शहरातली पोलीस वीस दिवसापासून त्यांना शोधू शकत नाहीये. आणि जर आज तुम्ही बघितलं तर नॉर्मल एखाद्या सामान्य व्यक्तीकडून छोटासा काही अनुचित घडलं तर त्याला शून्य सेकंदात त्याला आणि त्याच्या कुटुंबाला वेठीस पकडलं जातं. आणि आज वीस दिवस होऊन राहुल धोत्रेंच्या मारेकऱ्यांना, राहुल धोत्रेंच्या हल्लेखोरांना अटक होत नाहीये, तर हा हे नाशिक चाललं कुठे? आणि उद्धव निमसेंना अटक झालीच पाहिजे. उद्धव निमसेंना जर अटक नाही झाली तर खास या विषयासाठी सीपी आपले कमिशनर ऑफ पोलीस यांच्या कार्यालयाबाहेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा उपोषण करेल. यांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
उद्धव निमसेला अजून अटक झालेली नाही. आमची एवढीच मागणी का पोलीस प्रशासनाला उद्धव निमसेला लवकरात लवकर अटक करावा. तो या कोर्टात पळतोय, त्या कोर्टात पळतो, हायकोर्टात जातोय, जामिनासाठी अर्ज करतोय, एवढं काय असताना सुद्धा पोलीस डिपार्टमेंट त्याला अटक का बरं करत नाही? आम्हाला शब्द असा आहे की पोलीस प्रशासनावर ते अटक का बरं करत नाही? त्याचे जॉब होत आहे, सगळे होत आहे, तरी त्याला अटक का बरं? आमची एवढीच इच्छा आहे का त्याला लवकरात लवकर अटक करावं, आम्हाला न्याय भेटावं.
संयुक्त जनआक्रोश मोर्चामध्ये नाशिक महा नाशिक शहरामध्ये जी घटना घडली त्या घटनेमध्ये धोत्रे कुटुंबावर जो त्यांचा जो युवा एक मर्डर झाला, त्यामध्ये एक लोकप्रतिनिधी आहे भारतीय जनता पक्षाचा, त्या लोकप्रतिनिधींनी अक्षरशः म्हणजे घरात घुसून यांना मारलं होतं. आणि खरं तर जनआक्रोश मोर्चा आम्ही या शहरातल्या गुंडगिरी विरोधातच काढलो. शहरामध्ये ड्रग्स असो, सगळं असो, तर हे संपूर्ण धोत्रे कुटुंब आज आमच्यासोबत या मोर्चामध्ये सहभागी आहे. का बरं तर त्यांना न्याय मिळाला पाहिजे. अजूनपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही. जे लोकप्रतिनिधी आहे ते पैशाच्या जोरावरती या कोर्टात त्या कोर्टात जात आहे, इकडे तिकडे जामीन हे करण्यासाठी लढत आहे. पण मी तुम्हाला सांगतो, न्याय देवता यांना न्याय देईल आणि धोत्रे कुटुंबावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही.
Disha News bureau, Nashik.